नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मस्त आहे की बघा अंड्याची भुर्जी करूया. आता अंड्याची भुर्जी साधी सिंपल आणि कधी आपल्याकडे एकदम एखादा वेळीच कंटाळा आला किंवा आपल्याकडे मच्छी वगैरे काय नसेल तर अशा वेळी साधी सिंपल गृहिणींची ही एक रेसिपी ठरा ठरलेली आणि ठराविक घरी ही बनलेली जाते. कांदा मस्त की तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, टमॅटो परतून घ्यायचा आहे आणि टाकायचं आहे फोडलेली मस्त की अंडे. त्याच्यामध्ये हळद, मीठ, हिंग, मसाला टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार कमी जास्त तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही टाकायचं आहे. मिरची मस्त हिरवी चिरून घ्यायची म्हणजे एक नंबर भुर्जीला चव येते. आता इकडून तिकडून मस्त हलवून घ्यायचं आहे आणि छानपैकी भुर्जी अशी बघा असं मस्त की बारीक करून घ्यायची कालत्याने उलटण्याने, म्हणजे छानपैकी अशी भुर्जी छान अशी सुटसुटीत तयार होते. मस्त झाकण ठेवून थोडीशी शिजून घ्यायची. अगदीच ना भुर्जीला असा अंड्याचा वास आला नाही पाहिजे, वसाट वास नाही आला पाहिजे. ते वैस वास आला की मग ती खाऊशी वाटत नाही, म्हणून म्हणजे असं छान शिजून द्यायचे आणि त्याला तेल सुटसपर्यंत शिजून दिली की मस्त अशी भुर्जी तयार होते. अगदीच खायला मज्जा येते आणि खायलाही खूप सुंदर वाटते. म्हणजे वैस वास येत नाही किंवा तुम्हाला टिफिनला वगैरे न्यायची असेल तर नक्कीच अशी करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.